ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
मंडळी नमस्कार. आमची माती आमची माणसं या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं मनापासून स्वागत करतो. मंडळी, जसं आपल्याला माहितीच आहे की खरीप हंगाम सुरू आहे, पण शेतकरी बंधूंनो, हंगाम कुठलाही असो, आपल्याला चिंता असते आपल्या पिकांची. त्यावर कुठली कीड लागायला नको किंवा कुठल्या रोगाचा प्रादुर्भाव व्हायला नको याची नेहमीच काळजी असते. आजचा आपला विषयसुद्धा याच अनुषंगाने आहे. खरीप पिके कीड आणि रोग व्यवस्थापन हा आजचा आपला विषय आहे आणि या विषयाची महत्त्वपूर्ण माहिती देण्याकरता तज्ज्ञ म्हणून आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर आनंद वरघट, संशोधन सहयोगी, क्रॉपसॅप, कृषी महाविद्यालय, नागपूर इथून. सर, सर्वप्रथम आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपलं मनापासून मी स्वागत करतो.
नमस्कार.
तर सर, आजचा जो आपला विषय आहे की खरीप हंगामावर आधारित आहे, तर आपल्या मतानुसार खरीप हंगामात जे आहे खरीप जे पिकं असतात त्याचं महाराष्ट्राचं महत्त्व काय आहे?
नक्कीच. म्हणजे तुम्हाला सांगतो की सध्याच्या परिस्थितीमध्ये खरीप पिकामध्ये आपल्या नागपूर डिव्हिजनमध्ये प्रामुख्याने तूर, सोयाबीन, कापूस आणि भात या पिकांचा समावेश होतो. यामध्ये सध्याची पीक परिस्थिती पाहता तर सोयाबीन हे बऱ्यापैकी उमलत्या स्टेजवरती म्हणजे मॅच्युरिटी स्टेजवरती आहे, पॉड फिलिंग स्टेजवरती आहे. त्यानंतर कपाशीची जर गोष्ट केली तर कुठले कुठले जे अर्ली पिकं होते ते साधारणपणे बोंडावस्थेत आहे, म्हणजे बोंडधारणा सध्या कपाशीला झालेली आहे. त्यानंतर तूर पिकाची जर गोष्ट केली तर काही शेतकरी बांधव म्हणजे ज्यांनी BDN 716 यासारख्या अतिशय लवकर वाढणाऱ्या ज्या प्रजाती आहे त्यांनी पेरणी केली असेल तर ते सध्याच्या कंडिशनला पहिल्या फवाऱ्यावरती आलेली आहे, सर्वसाधारणपणे झाडांची वाढ होण्यासाठी. त्याच पाठोपाठ जे भात पिकावरती आहे तर ती आता टिलरिंग स्टेज, ज्याला आपण म्हणजे येणाऱ्या काळात फुटव्यांची अवस्था म्हणतो, या अवस्थेवरती आहे आणि त्यावरती किडी ह्यासुद्धा वेगवेगळ्या प्रकारे नुकसान करत आहे. त्याचप्रमाणे काही रोगसुद्धा आहे की त्यामुळं येणाऱ्या काळात जर याची आपण व्यवस्थित व्यवस्थापन केलं नाही तर येणाऱ्या काळात कदाचित आपल्याला याचा उत्पादनामध्ये घट येऊ शकते.
नक्कीच. म्हणजे आपले शेतकरी बंधू भगिनी जे आहेत, जेव्हा ते पीक लावतात तेव्हा बरेचदा त्यांना माहिती नसते की कुठली कीड येऊ शकते किंवा कीड आल्यावर मग पीक जेव्हा नष्ट होतं तेव्हा बराच त्यांचा लॉस होतो. तर या संदर्भात आम्हाला सांगा की खरीप पिकांच्या वरती येणारी जी कीड आहे किंवा रोग आहेत त्याची सध्या काय अवस्था सुरू आहे?
नक्कीच. शेतकरी बांधवांनो, सध्या ज्या सोयाबीन आहे तर सोयाबीनवरती ज्या महत्त्वाच्या किडी आहेत तर त्यामध्ये फोलिएज फीडर म्हणजे जे प्रामुख्याने पाने खातात. आता ह्या पाने खाणाऱ्या ज्या किडी आहेत त्यामध्ये प्रामुख्याने तुमची स्पोडोप्टेरा लिटुरा म्हणजे ज्यांना आम्ही तंबाखूची पाने खाणारी अळी म्हणतो, जे की खूप जास्त त्रासदायक आहे. एकदा ती जर पिकांमध्ये आली सोयाबीनमध्ये तर प्रामुख्यानं ते पूर्ण पानं जे आहे ते पस्त करते आणि पस्त केल्या कारणामुळं सर्वात जास्त नुकसानसुद्धा आपल्याला प्रामुख्याने या किडीचं पानांवरती बघायला मिळते आणि उत्पादनात देखील घट येते. तर त्याच पाठोपाठ दुसरी महत्त्वाची कीड म्हणजे शेंगा पोखरणारीसुद्धा आहे कीड. ही सुद्धा प्रामुख्याने जे आता पॉट फिलिंग स्टेजवरती आहे तर तीसुद्धा म्हणजे आपल्याला बघायला म्हणजे आपण सर्वेक्षण करत असाल तर सर्वेक्षणामध्ये आपल्याला दिसेल की अनियमित छिद्र हे आपल्याला दिसून राहिले असेल, जे तुमच्या शेंगा भरण्याची जी अवस्था आहे सोयाबीनमध्ये त्या शेतकरी बांधवांनीसुद्धा काळजी घेणं फार जास्त महत्त्वाचं आहे. त्यानंतर एक काळ होता म्हणजे मागच्या महिन्यापर्यंत जर शेतकरी बांधवांनी पाहिलं असेल तर त्यामध्ये त्यांना स्टेम फ्लाय म्हणजे खोडमाशी आणि त्याचनंतर गर्डल बीटल म्हणजे ज्या प्रामुख्याने आपण याला चक्रीभुंगा म्हणतो तर त्याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला सोयाबीन पिकांवरती बऱ्यापैकी दिसून आलेला आहे. आणि त्या संदर्भात म्हणजे क्रॉपसॅप संदर्भात आपण वेगवेगळे पीक सल्लेसुद्धा शेतकरी बांधवांना दिलेले आहेत. त्याच पाठोपाठ कपाशी जर पीक आपण प्रामुख्यानं विचार केला तर सध्याच्या परिस्थितीमध्ये बोंडअळी ज्या तीन प्रमुख बोंडअळ्या आहेत त्यामध्ये गुलाबी बोंडअळी, अमेरिकन आणि तुमची ठिपकेदार बोंडअळी या तीन बोंडअळ्यांचा समावेश होतो. तर यामध्ये सध्याच्या कंडिशनला सध्याची पीक परिस्थिती पाहता शेतकरी बांधवांनी गुलाबी बोंडअळी याकडे व्यवस्थापनाकडे लक्ष देणं फार जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसरं जे तुमची हेलिकोवर्पा आर्मिजर आहे म्हणजे आपली अमेरिकन बोंडअळी आहे तिचा प्रादुर्भाव सध्याच्या कंडिशनला या पीक परिस्थितीमध्ये आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर भात पिकांवरती बऱ्याचपैकी आपल्याला गॉलमिच म्हणजे गादमाशी हिचासुद्धा आपल्याला बऱ्यापैकी नुकसान बघायला मिळलं, त्याच्यावरती सुद्धा व्यवस्थापन करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. त्याच पाठोपाठ बॅक्टेरियल ब्लाईट किंवा शीत ब्लाईट म्हणजे जे आपण पानांवरील करपा म्हणतो भात पिकांवरती, तो सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला आटोक्यात आहे आता सध्याची पीक परिस्थिती पाहता, पण त्यावरती ही उपाययोजना शेतकरी बांधवांना करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. तूर पिकांवरती सध्या आपल्याला पहिलाच फवारा प्रिव्हेंटिव्हचा न घेता तर निंबोळी अर्क वगैरे याची फवारणी केली तर कदाचित आपल्याला येणाऱ्या काळात किडींचा प्रादुर्भाव आपल्याला कमी करता येईल.
म्हणजे पिकांप्रमाणे वेगवेगळ्या अवस्थेप्रमाणे वेगवेगळे रोग किंवा किडी लागू शकतात असं आपलं म्हणणं आहे आणि त्याची काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. याची विस्तृत आपण माहिती आपल्याकडून घेऊच. तर सर्वप्रथम मी कपाशीबद्दल विचारू इच्छितो. आपण सांगितलं की आणि जसं आपल्याला माहितीच आहे की महाराष्ट्रात म्हणा किंवा विदर्भात कपासाचं खूप महत्त्व आहे. तर त्याची सध्याची काय परिस्थिती आहे, म्हणजे त्याचं कीड नियंत्रण आपण कसं काय करू शकतो याबद्दलही आम्हाला माहिती द्या.
नक्कीच. सध्या जे कपाशीची बोंड अवस्था आहे, म्हणजे जे पिकांची अवस्था आहे ती बोंडांवरती आहे. तर सुरुवातीच्या काळात जर शेतकरी बांधवांनी जर व्यवस्थित लक्ष दिलं तर सर्वेक्षण जे शेतकरी बांधव करतात त्यामध्ये त्यांनी बघितलं असेल की जे पात्याची अवस्था राहते साधारण कपाशीची 30 ते 35 दिवस झाले की पात्याची अवस्था आपल्याला कपाशी पिकामध्ये प्रामुख्याने दिसते. तर या अवस्थेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की त्यामध्ये आपल्याला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आणि तिच्या सुरुवातीच्या अवस्थेला येणारे जे कुठले महत्त्वाचे लक्षणे आहेत ती आपल्याला पाते भरण्याच्या अवस्थेत आपल्याला प्रामुख्याने दिसून येते. म्हणजेच काय, तर आपण जेव्हा तासानी जातो, निरीक्षण करतो, तेव्हा सर्वसाधारणपणे आपल्याला असं दिसून येईल की जे झाडं आहेत किंवा जे फुलं आहेत ती डोमकडीसारखा त्याचा एक शेप झालेला आहे, असा प्रामुख्याने आपण डोमकडी आपण त्याला प्रामुख्याने म्हणतो. तर ह्या किडीचा प्रादुर्भाव सुरुवातीपासून 30 ते 35 दिवसापासून आपल्याला बघायला मिळतं आणि येणाऱ्या काळात सध्याच्या या पिकाच्या अवस्थेत प्रामुख्याने आपल्याला गुलाबी बोंडअळींवरती नियंत्रण म्हणून सध्या किडींची आर्थिक नुकसानीची पातळी जे आम्हाला डेटा येतात त्यावरून मी म्हणजे असं सांगेल की आपल्याला एकरी 4 किंवा 5 हे कामगंध सापळे प्रामुख्याने लावणं अतिशय अनिवार्य आहे. आणि त्याच पाठोपाठ जर एखाद्या म्हणजे शेतकरी बांधवांना दिसलीच कीड तर आर्थिक नुकसानीच्या पातळी जर ओलांडली असेल तर सर्वसाधारणपणे आपल्याला सध्याच्या कंडिशनला क्विनलफॉस 20% ही सर्वसाधारणपणे एका पंपात आपल्याला 2 ते 3 ml प्रति 10 लिटर पाणी याची फवारणी करणं अनिवार्य आहे. आणि याच नंतर पुढच्या आठवड्यामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे म्हणजे जेवढ्याही बोंडअळ्या आहेत त्यासाठी एकीकृतपणे तर त्यामध्ये आपल्याला सर्वसाधारणपणे फेनवलरेट हा एक महत्त्वाचा घटक आहे, 20% आंतरप्रवाही हा सुद्धा 2 ते 3 मिली प्रति 10 लिटर पाणी, त्यामध्ये शक्य असल्यास स्टिकर जर ॲड केलं तर आपल्याला व्यवस्थित रिझल्ट आपल्याला दिसून येईल. आणि याच पाठोपाठ जे शेतकरी बांधव प्रामुख्याने जैविककडे जास्त कल असतो. असेही आपल्यातले शेतकरी बांधव आहेत की त्यांचा कल केमिकलचा वापर न करता प्रामुख्याने जैविकचा वापर करणं आहे. तर ते सुद्धा ॲझाडिरेक्टिन म्हणजेच निंबोडी अर्क 5% हे 50 मिली अधिक 10 ग्रॅम डिटर्जंट पावडर 10 लिटर पाण्यात टाकून याची फवारणीसुद्धा करू शकतात, जी की म्हणजे प्रिव्हेंटिव्ह प्रतिबंधात्मक उपाय म्हणून प्रामुख्याने आपल्याला करता येईल.
सर, बोंडअळीचा उल्लेख आपल्या उत्तरांमध्ये फार येतोय, म्हणजे ती एक महत्त्वाची कीड असं म्हणता येईल आहे की जी पोखरू शकते. तर त्याची लक्षणे कशी काय असू शकतात आणि उपाययोजना आपण सांगतच आहात, तर नक्की शेतकऱ्याने काय पाहावं की बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला आहे हे त्याला कळेल?
नक्कीच गुलाबी बोंडअळी म्हणजे ही एका प्रकारची सगळ्यात महत्त्वाची कीड मानली जाते कपाशी पिकामध्ये आणि तिचा प्रादुर्भावाची टक्केवारीसुद्धा 50 ते 70% आपल्याला कपाशी पिकांमध्ये बघायला मिळते. ही अशी कीड आहे की जी सर्वसाधारणपणे बोंडांच्या आतमध्ये शिरून तिचा बोंडांची जे प्रतवारी आहे किंवा लिंट पर्सेंट आपण त्याला म्हणतो, म्हणजे तेलाचं प्रमाण जे आहे ते प्रामुख्याने कमी करतं. त्यामुळं बोंडांमध्ये किंवा बोंडांची जे प्रतिकार क्षमता आहे ती कमी होते आणि प्रतवारीसुद्धा आपल्याला कमी बघायला मिळते. अशा प्रकारे ह्या किडीचं नुकसान आहे. या किडीच्या सुरुवातीच्या काळात जर आपण अवस्था पाहिली तर या किडींची अंडी अवस्था, अळी अवस्था, अळी अवस्थेमध्ये 4 अवस्था आहेत. त्यानंतर ती सुप्त अवस्थेत तुमच्या बोंडांच्या आतमध्ये जाते आणि त्यातूनच ती पुढे पतंगावस्थेमध्ये पदार्पण करते. तर सर्वसाधारणपणे सध्या शेतकरी बांधवांना एक आव्हान आहे की शक्य होत असल्यास किडींमध्ये म्हणजे गुलाबी बोंडअळीच्या नियंत्रणासाठी जे कामगंध सापळे आहेत आणि त्यामध्ये लूर एक महत्त्वाचा घटक आहे कामगंध सापळ्यांमध्ये. तर हा जो लूर आहे तर तो स्पोडो लूर हा मार्केटमध्ये उपलब्ध असतो. त्याच पाठोपाठ वेगवेगळ्या प्रकारचे लूर्स आहेत. त्यामध्ये गुलाबी बोंडअळीसाठी प्रामुख्याने पेक्टिनो लूर हा लूर लावणं फार जास्त महत्त्वाचं आहे.
सर माफ करा, मला तुम्हाला इथेच थांबवावं लागतंय कारण वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. मंडळी कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमची माती आमची माणसं हा कार्यक्रम. भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. खरीप पिकांवर कीड आणि रोग व्यवस्थापन कसं करावं यावर आमची चर्चा सुरू आहे. तर सर, ब्रेकला जाण्यापूर्वी आपण गुलाबी बोंडअळींवर कसं नियंत्रण मिळवावं याबद्दल सांगत होतात, कृपया आम्हाला सांगावं.
हो, तर गुलाबी बोंडअळी म्हणजे ही सर्वसाधारणपणे सगळ्यात महत्त्वाची कीड मानली जाते, जसे की आपण चर्चा केली. आता गुलाबी बोंडअळीच्या उपाययोजनांमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या नाना प्रकारच्या योजना आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणपणे केमिकलनी ही कीड म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा वापर करून किडींनासुद्धा नियंत्रण करता येते. पण त्याच्या अगोदर आपण प्रतिबंधात्मक म्हणून उपाय जर योजना आपण आखल्या तर शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर उन्हाळ्याच्या वेळेस सर्वसाधारणपणे त्यांना माहीत आहे की निंबोळी ज्या असतात त्या निंबाच्या झाडाच्या, त्या आपल्याला जमा करून त्याचाच पुन्हा जर आपण वापर केला निंबोळी अर्क म्हणून, निंबोळी अर्क, निंबोळी तेल किंवा निंबोळी पावडर यासारख्या विविध घटकांचा जर वापर केला तर त्या ठिकाणी गुलाबी बोंडअळीची जी मादा पतंग आहे ती प्रामुख्याने अंडी देत नाही किंवा अँटीफिडंट म्हणजे खाण्यासाठी अयोग्य आणि अति जो तिचा वास आहे तो अतिशय जास्त उग्र असल्याकारणामुळं तिथे पाहिजे तेवढ्या प्रमाणात ती अंडी देत नाही किंवा त्या अंडीमधून येणाऱ्या काळात पिलं येत नाही.
हं. हां. हं. हं. हं.
म्हणून ही सुद्धा एक उपाययोजना आहे की ज्याने आपण किडींचं म्हणजे गुलाबी बोंडअळीचं व्यवस्थापन करू शकतो. त्यानंतर लेबल क्लेममध्ये फेनवलरेट आहे, क्लोरोपायरीफॉस आहे, त्यानंतर क्विनलफॉस आहे, यासारखे महत्त्वाचे आंतरप्रवाही कीटकनाशकं यापैकी कुठलाही एक हे साधारण 2 ते 3 मिली प्रति 10 लिटर पाणी याचा जर तुम्ही प्रामुख्याने आता पीक परिस्थिती पाहता जर वापर केला तर येणाऱ्या काळात आपल्याला गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव बऱ्याच अंशी कमी करता येईल.
सर, आपल्या उत्तरांमध्ये आपण सापळ्यांचाही उल्लेख केलात, तर कपाशी पिकांमध्ये सापळ्यांचं काय महत्त्व असू शकतं असं आपल्याला वाटतं?
बरोबर. सापळे म्हणजे बघा 3 ते 4 प्रकारचे वेगवेगळे सापळे आपले शेतकरी बांधव वापरत असतात. त्यामध्ये चिकट सापळे आहेत. चिकट सापळ्यांमध्ये 2 प्रकार येतात, जसे की तुमचा पिवळा आणि दुसरा आहे निळा. साधारणपणे निळा जो आहे तो प्रामुख्याने तुमच्या थ्रिप्स म्हणजे फुलकिडींसाठी प्रामुख्याने वापरतो. उर्वरित ज्या कुठल्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्याच्यासाठी प्रामुख्याने आपण पिवळे चिकट सापळे हे 25 हेक्टरी वापरले गेले पाहिजे, जेणेकरून आपल्याला किडींमध्ये बऱ्याचपैकी फवारणी न करता म्हणजे कुठल्याच प्रकारची किडी म्हणजे रासायनिक असो किंवा जैविक असो त्यांचा वापर न करतासुद्धा आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापनामध्ये या पर्टिक्युलरली तुमचे चिकट सापळे आहे त्यांचा वापर करता येते. त्यानंतर दुसरे जे सापळे आहे जसे मी सांगितलं गुलाबी बोंडअळीसाठी कामगंध सापळे, म्हणजे त्याला एक फेरोमोन असतो ज्याला की आपण एक वास म्हणतो, मादेचा सुगंध असतो की तो म्हणजे प्रजनन करायसाठी प्रवृत्त करतो, म्हणून ते जेवढेही नर पतंग आहे ते त्या सापळ्याकडे आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्या कारणामुळं पर्टिक्युलरली तुमचे मेल्स आहेत म्हणजे नर पतंग आहेत ते प्रामुख्याने त्या ट्रॅपमध्ये फसतात आणि तेच नंतर कालांतराने आपल्याला 21 दिवस झाले की सर्वसाधारणपणे शेतकरी बांधवांनी ही जी लूर मी जे सांगितले तुम्हाला त्याला पेक्टिनोलूर असं म्हटलं जाते, ती शक्य होत असल्यास PCIची वापरायची आणि दर 21 दिवसांनी ते तुम्हाला चेंज करायची आहे. आणि शक्य होत असेल तर ते खालचा जो भाग राहतो, जो पन्नीचा जो भाग राहतो पॉलिथिनचा, तो आपल्याला चुरळा न करता त्याला साधारणपणे ते रबर जो असतो तो आपल्याला काढून पूर्ण जेवढेही तुमचे एका ठिकाणी जमा करून पतंग जे मेलेले आहेत नर पतंग, त्यांना व्यवस्थित आपल्याला विल्हेवाट करायची आहे. त्यांना तिथे दाबू नये, कारण त्यांनी जो लूर आहे त्याचा जो वास आहे तो डिस्टर्ब किंवा तो असंतुलित होऊ शकतो. त्याच्या उपाययोजना आपल्याला करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. त्याचपाठोपाठ रात्रीच्या वेळेस काही किडी आहेत कपाशीवरती जे प्रामुख्याने आपल्याला इजा करतात किंवा आपल्या पिकांना त्रास देतात, जसे की तुमचा स्पोडोप्टेरा झाली किंवा निशाचर पतंग आपण ज्याला म्हणतो, तर त्याचासुद्धा प्रादुर्भाव अतिशय जास्त प्रमाणात आपल्या भागात दिसून आलेला आहे. तर त्याच्या प्रभावी उपाययोजनेसाठी रात्रीच्या वेळेस आपण जर प्रकाश सापळे जर लावले, म्हणजे हेक्टरी एक जरी लावला तरी आपल्याला बऱ्याचपैकी 2 ते 3 हजार आम्ही काउंटिंग केले होते, तर 2 ते 3 हजारपर्यंत पतंग त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे अडकलेले किंवा मेलेले आपल्याला दिसले होते. पण त्याची एक बाब आहे, शक्य झालं तर रात्रीच्या वेळेस जेव्हा आपण प्रकाश सापळे लावतो तर तेव्हा ते 2 ते 3 तासाच्या वरती लावून ठेवायचा नाही, जेणेकरून आपल्याला जे मित्रकिडी आहे त्यांचंसुद्धा संरक्षण करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. तर ही उपाययोजना आपल्याला प्रामुख्याने सापळ्यांद्वारे करता येईल.
नक्की सर, ही चर्चा आपण अशी सुरू ठेवूया. मंडळी, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमची माती आमची माणसं कार्यक्रम. भेटूया छोट्याशा विश्रांतीनंतर.
आमची माती आमची माणसं.
मंडळी, आमची माती आमची माणसं कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सर, आपण क्रॉपसॅप या प्रोजेक्टमध्ये कार्यरत आहात आणि त्या अंतर्गत जसे आपले मुख्य खरीप पीक आहेत, सोयाबीन म्हणा, तूर किंवा भात पीक आहे, त्यावर मुख्यत्वे कुठल्या किडी आणि रोगांचा प्रादुर्भाव होऊ शकतो असं आपल्याला वाटतं आणि शेतकरी मित्रांनी त्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करावं याबद्दल काय सांगाल?
नक्कीच. सध्या सोयाबीनमध्ये जर आपण पाहिलं तर चक्रीभुंगा आणि जे तुमची स्टेम फ्लाय म्हणजे तुमचे फांदे किंवा खोडमाशी होती, तर याचा प्रादुर्भाव आता बऱ्यापैकी कमी झालेला दिसला आहे. सध्याच्या पीक परिस्थिती पाहता सोयाबीनमध्ये येणाऱ्या काळात येलो वेन मोझाईक म्हणजे पांढऱ्या माशीमुळे होणारा जो प्रसार होणारा हा जो रोग आहे याच्यावरती शेतकरी बांधवांनी उपाययोजना करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी रासायनिक घटकांमध्ये प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर पानं जर तुम्ही प्रामुख्याने जर पाहिले तर मोझाईकसारखे हिरवे आणि पिवळे अशा प्रकारचे डागं त्याच्यामध्ये दिसतात आणि हेच नंतर कालांतराने येणारा जो रोग आहे येलो वेन मोझाईक आपण ज्याला म्हणतो, जो की मूंग बीन लीफ मोझाईक असं सुद्धा म्हणून ओळखला जातो, त्या व्हायरसला आपल्याला नियंत्रित करून ठेवायला म्हणजे त्याचा जो प्रसारक आहे पांढरी माशी, हिला आपल्याला नियंत्रित करणं फार जास्त महत्त्वाचं आहे. तर हिच्या उपाययोजनेसाठी रासायनिकमध्ये इथिऑन जो आहे 50% हा आपल्याला 2 ते 3 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि त्यामध्ये स्टिकर जर घातलं तर त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर आपल्याला बघायला मिळेल. आणि जे शेतकरी बांधव प्रामुख्याने जैविककडे ओढतात तर जैविकसाठी वर्टिसिलियम लेकेनी जी की ही एक सगळ्यात महत्त्वाची जैविक बुरशी आहे जे प्रामुख्याने किडींवरती गुजराण करते, ही सुद्धा तुम्हाला 50 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि शक्य झालंच तर त्यामध्ये गूळ जो आहे तो 20 ग्राम किंवा 10 ग्रॅम दूध पावडर हे जर तुम्ही घातलं आणि त्याला व्यवस्थित ढवळून फवारणी जर केली, म्हणजे अशा सध्याच्या पीक परिस्थिती पाहता ढगाळ वातावरणात, तर तुम्हाला रिझल्ट अतिशय सुंदर मिळतात. ही झाली सोयाबीनची एक महत्त्वाची कीड जी सध्या परिस्थितीमध्ये आम्हाला बघायला मिळते आणि तिचा जो डेटा आम्हाला जो प्राप्त झालेला आहे त्यावरून. त्यानंतर सध्याच्या कंडिशनला एक पॉड ब्लाईट म्हणून एक रोग सध्या म्हणजे काही काही भागात आपल्याला बघायला मिळतो आहे. तर त्याच्या नियंत्रणासाठी प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर शेंगा वाढतात, पानं वाढतात आणि पानांवरती तपकिरी रंगाचे आपल्याला डाग दिसून येतात. तेच तपकिरी डाग कालांतराने हवेमार्फत तुमच्या शेंगांवरती जातात आणि शेंगांवरती गेलं तर पूर्ण पॅचेस आपल्याला असं दिसेल की ते वाढलेले आहे. तर हे जे पॅचेस आहेत तर हे यांचा हा बुरशीजन्य रोग असून याचा प्रादुर्भाव आपल्याला रोखायचा असेल तर रोगधामासाठी आपल्याला कार्बॉक्झिन म्हणून एक घटक मार्केटमध्ये बुरशीनाशक म्हणून तो प्रामुख्याने लेबल क्लेम आहे, तो तुम्हाला साधारणपणे 2 ते 3 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात जर आपण वापर केला तर आपल्याला नक्कीच चांगला रिझल्ट मिळेल. त्यानंतर भात पिकांवरती जो आम्हाला डेटा मिळालेला आहे त्याच्यामध्ये आता सध्या टिलरिंग स्टेजमध्ये गॉलमिज म्हणजे गादमाशी आणि तुमची स्टेम फ्लाय म्हणजे जे भुंगेरे करून आतमध्ये स्टेम ज्याला बोरर म्हणतो आपण, तर ते खोडांच्या आतमध्ये शिरूनसुद्धा स्टेम बोरर ही आपल्याला बऱ्याचपैकी बघायला मिळाली आहे. गडचिरोली झालं, त्यानंतर चंद्रपूर झालं, चंद्रपूरमध्ये काही मूल चा जो भाग आहे तिथेसुद्धा या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला बऱ्याचपैकी दिसून आलेला आहे. त्याच्या उपाययोजनेसाठी प्रामुख्याने इथिऑन आहे, क्विनलफॉस आहे, ठीक आहे, किंवा फेनवलरेट आहे, यासारखे महत्त्वाचे किंवा लॅमडा सायलोथ्रिन आहे, यासारखे जे महत्त्वाचे आंतरप्रवाही जे घटक आहेत त्यांचासुद्धा तुम्ही प्रामुख्याने वापर करून आपण किडींचं रोकथाम करू शकतो. आणि निंबोळी अर्काची सर्वसाधारणपणे फवारणी केली तर त्याच्यासुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी रिझल्ट चांगला येईल. आणि त्याच पाठोपाठ सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक नॉन व्हर्टिब्रेट पेस्ट म्हणजे उंदीर झालं किंवा तुमचे खेकडे झाले, यासाठीसुद्धा भरपूर प्रमाणात म्हणजे दिसून आलेलं आहे की प्रादुर्भाव आहे भात पिकांमध्ये. तर शक्य असल्यास त्याच्यामध्ये आजूबाजूचा परिसर स्वच्छ करणे किंवा केमिकलची फवारणी न करता इतर कुठले घटक आहे जसे एरंडीचं तेल आहे त्याचा जर प्रामुख्याने आपण वापर केला तर आपल्याला या महत्त्वाचे जे नॉन व्हर्टिब्रेट पेस्ट आहेत ज्यांना पाठीचा कणा नसतो असे जे पेस्ट आहेत ते प्रामुख्याने आपल्याला भात पिकाला नियंत्रित करून ठेवता येतात. सोबतच तूर पिकांमध्ये प्रामुख्याने आपल्याला येणाऱ्या काळात एक सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुमची पाने खाणारी म्हणजे स्पोडोप्टेरा आपण ज्याला म्हणू, तर ती कीड आहे, तिच्या व्यवस्थापनासाठी आपण शक्य झालं तर निंबोळी अर्क हे 50 मिली प्रति 10 लिटर पाणी आणि त्याच्यामध्ये शक्य झालं तर डिटर्जंट पावडर 10 ग्रॅम ही जर तुम्ही प्रामुख्याने सध्या मारलं तर प्रतिबंधात्मक उपाय म्हणून आपण येणाऱ्या किडीची अंडी आणि प्रादुर्भाव हा सुद्धा आपल्याला प्रामुख्याने रोखता येईल.
तर डॉक्टर आनंद वरघट सर, आपण खूप महत्त्वपूर्ण माहिती दिली खरीप पिकांच्या कीड व्यवस्थापनाविषयी आणि रोगांच्या नियंत्रणाविषयी. तर आमची माती आमची माणसं कार्यक्रमात वेळात वेळ काढून आपण आलात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.